नमस्ते, माझे नाव बिरादार शुभांगी विजयकुमार, श्री हावगेस्वामी महाविद्यालयात तृतीय वर्षात शिकत आहे. मी आज आपल्यासमोर मराठीतील महान मार्क्सवादी कवी नारायण सुर्वे यांच्या पाच कवितेचे काव्यवाचन सादर करणार आहे. पहिल्या कवितेचे शीर्षक आहे स्वतःलाच रचित गेलो गेलो. आकाशाच्या मुद्रेवर अवलंबून राहिलो नाही, उगीच कुणाला सलाम ठोकणे जमलेच नाही. पैगंबर खूप भेटलेत हेही काही खोटे नाही, स्वतःलाही उगीचच हात जोडताना पाहिले नाही. वावरलो हरेकात हरेकांना दिसून आलोच नाही, आम्ही असे कसे असा प्रश्न स्वतःलाही केला नाही. कळप करुनी ब्रह्मांडात हमरत हिंडलो नाही, स्वतःलाच रचित गेलो ही सवय गेलीच नाही, स्वतःलाच रचित गेलो ही सवय गेलीच नाही. धन्यवाद. माझ्या दुसऱ्या कवितेचे शीर्षक आहे दोन दिवस. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. हिशोब करतो आहे किती राहिलेत डोहीवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आले, तारे फुलले, रात्र धुंद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बरबाद झाली. हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे गहाण राहिले. कधी मान उंचावलेली, कधी कलम झालेले पाहिले. हर घडी अश्रू वळविले नाहीत, पण असेही क्षण आले जेव्हा अश्रूच मित्र होऊनी साह्यास धावून आले. दुनियेचा विचार हर घडी केला, अगा जगमय झालो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे, याच शाळेत शिकलो. झोतभट्टीत शेकलेले पोलाद जसे तसे आयुष्य छान शेकले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. धन्यवाद. माझ्या तिसऱ्या कवितेचे शीर्षक आहे तेव्हा एक कर. जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेल तेव्हा एक कर. तू निशांक मनाने डोळे पुस. ठीकच आहे, चार दिवस धपापेल, जीव गदगदेल, पण उतून जाणारे हुंदके आवर, कड आवर, नवे हिरवे चुडे भर. उगीचच चिरवंदनेच्या नादी लागू नकोस. खुशाल खुशाल आवडेल असे एक नवे घर कर. मला स्मरून कर, हवे तर मला विस्मरून कर. मला स्मरून कर, हवे तर मला विस्मरून कर. धन्यवाद. माझ्या चौथ्या कवितेचे शीर्षक आहे उठ. जीवनापासून पळून जावे तर जावे कोठे, जीवनापासून पळून जावे तर जावे कोठे, आकाशाच्या बापाशी पहिलेपासून वैर होते. एकट्यानेच गंज एकट्यानेच गंज तोडून उडावे एवढे बळ कोठे, अवघ्या वाटावर ठाई ठाई पहारे होते.
बोंब मारुनी बोलवावा असा स्वर्गच आहे कोठे? बोंब मारुनी बोलवावा असा स्वर्गच आहे कोठे? ज्याच्यासाठी आमचे आतडे तीळ तीळ तुटत होते. उठ उठ, तेवढी ती कोपऱ्यातली तलवार शोधून ठेव. एकेकाळी मी तिच्यावर माझे नसीब घासले होते. एकेकाळी मी तिच्यावर माझे नसीब घासले होते. धन्यवाद. माझ्या पाचव्या कवितेचे शीर्षक आहे मास्तर तुमचंच नाव लिहा. मास्तर तुमचंच नाव लिहा. खरं सांगते, मर मर आईला स्मरून सांगते. लिवा तुम्ही. ह्याच्या केसाची जटा बघा मास्तर, कसा नागाचा फडा हाय तो. अव देवाचं देणं हाय तो, देवाचं. मास्तर, जमिनी उत्मांती उफतांती, पण नांगूर घातल्याविना अन बी पेरल्याविना रोप उगतं का? उगतं? बोला. मग बापाच्या जागी माझं नाव लिहून कसं चालल? बाप नाही म्हणून तर पोराचं जलम कसा जळल? कंच्या बी देवाचं नाव नका लिहू, माणसाचंच लिवा. देवानं काय केले हो? त्यानंच तर ओटी भरली नाही. तुमचंच लिवा. जात नका इचारू. अव आम्ही कोण्या एकाची का बायली हवय मास्तर? घरोटातल्या बाया नव्ह आम्ही. एवढं मोठं नशीब नाही त्याच्या त्याचा जन्म इथला. फाटले फाटल्या जन्माचा तो. पोट निरण्याखाली सरकलं. ना सुई ना काय जवळ. मन चाराकलं पण मन हाराकलं. पड पोरा पड, पड ह्यांच्या पाया. पर मास्तर तेवढं तुमचंच नाव लिहा, तुमचंच नाव लिहा. धन्यवाद.